विठ्ठलवाडीच्या या सोहळ्यामध्ये सगळीच मंडळी तल्लीन झालेली आहेत. काय सांगाल, या ठिकाणी प्रतिपंढरपूर म्हणून ओळखलं जातं, आपण काय सांगाल?
अगदीच म्हणजे माझ्या जन्मापासून मला आठवतं ही जी जागा आहे इथं पहिल्यांदा ही जागा आत्ता तिथं सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही मंदिर बांधलं. तर आमच्या जन्मापासून आम्हाला आठवतं की खूप चांगलं वातावरण असतं इथे. ह्या जागेमुळे खूप जणांना उमेद येते नवीन काही कामं करायला असेल किंवा काय. इथं आल्यानंतर वातावरण खूप प्रसन्न होतं. आणि मला आठवतं की इथे पहिल्यांदा खूप म्हणजे अशी साधी साधी घरं होती, तर ह्या पांडुरंगाची कृपा इतकी अगाध आहे आणि त्याच्या भक्तीत पावन होणारा कुठलाही वारकरी असू द्या तर तो निश्चितपणानं खूप चांगल्या पातळीवरती आज आम्हाला म्हणजे बघायला मिळतोय. मी सुद्धा त्याच्यात आहे आणि हे आमचे मार्गदर्शक आहेत. खूप अगदी लहानपणापासूनच यांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं मंदिर असेल, त्याच्यानंतर बाकीचा हा इतका मोठा सगळा आपण जो काही कार्यक्रम बघतो त्याचं विस्तृत स्वरूप होण्यापर्यंतचे मार्गदर्शन जवळपास आम्हाला यांच्याकडून मिळालेलं आहे. आणि म्हणून इथून पुढं ही जी प्रगती आहे ही सगळी पांडुरंगाच्या कृपेने सगळ्यांचीच, आमच्यासोबत सगळ्यांचीच व्हावं. आणि ह्या जागेची जी महती आहे ही प्रत्येक तळागाळातल्या वारकऱ्यापर्यंत पोहोचावी अशी माझी इच्छा आहे. आणि आपण इथं आलात, मी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांतर्फे, माझ्या ग्रामस्थांतर्फे आपलं खूप आभार व्यक्त करतो. आणि मुख्यतः अतुलदादा परदेशी यांचं खूप मनपूर्वक आभार व्यक्त करतो की मी फक्त सांगितलं आणि ते एका शब्दावरती त्यांच्या सगळ्या टीममार्फत खूप माझ्यासाठी वेळ दिला आहे, आमच्या सगळ्यांसाठी वेळ दिला आहे. खूप खूप आपला आभार आहे.
हल्लीचा तरुण व्यसनाधीन होत चाललेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तू एक तरुण आहेस, आज तू विठ्ठलाच्या पूजेमध्ये, विठ्ठलाच्या या कार्यक्रमामध्ये तल्लीन झालेला आहेस, तू तरुणांना काय आवाहन करशील?
हम्म. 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 नक्कीच मी हे आवाहन करेल की आपण जे काय फास्ट आणि फास्ट जग बघतो त्याच्यापेक्षा तुम्हाला जर मानसिक सुख हवं असेल, मानसिक शांती हवी असेल तर कुठे ना तरी आईवडिलांनी दिलेले संस्कार पाळा, त्यांच्या पायाचा पावन स्पर्श करा आणि अशा सामाजिक कामांमध्ये भाग घ्या. तुम्हाला पैशाची श्रीमंती कधीही बघण्याची वेळ येणार नाही. तुम्हाला भरपूर मोठी श्रीमंती तो परमेश्वर देऊन देऊन जाईल. हेच आजच्या तरुण पिढीला माझं आव्हान असणार आहे.